नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नशामुक्ती अभियानासाठी समीर वानखेडे आणि क्रांती रेडकर यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. वाशिम जिल्ह्यातील शेलू बाजार येथे लक्ष्मीचंद हायस्कूलमध्ये नशामुक्ती अभियान व पालक मेळाव्याचे आयोजन रविवारी सायंकाळी पाच वाजता करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून I R S अधिकारी समीर वानखेडे आणि मराठी चित्रपट अभिनेत्री क्रांती रेडकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रजनीशचंद्रजी कर्नावट यांनी भूषवले. यावेळी पांडुरंग कोठारे आणि विनोद जाधव यांच्यासह विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद सदस्य दौलतराव इंगोले यांनी केले होते. समीर वानखेडे यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा आणि व्यसनमुक्तीचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी शिक्षक वर्गाला उद्देशून सांगितले की विद्यार्थ्यांच्या जीवनावर शिक्षकांचा प्रभाव मोठा असतो, त्यामुळे शिक्षकांनीही युवकांना व्यसनाधीनतेपासून दूर ठेवण्यासाठी पुढाकार घ्यावा. कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात विद्यार्थी व पालक सहभागी झाले होते. समीर वानखेडे व क्रांती रेडकर यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनामुळे उपस्थितांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. नशामुक्ती अभियानाच्या यशस्वीतेसाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरला. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.